एका गावातील म्हैस दगावल्याने अख्खे गावात चिंतेत सापडले. त्याचे नेमके कारण काय पाहूयात.
एका गावातील म्हैस कोणत्या तरी अजाणत्या आजाराने मरण पावली. कुत्रा चावल्याने म्हैस दगावली अशी चर्चा गावात पसरली आणि म्हशीचे दूध पिणारे सर्वच जण भयभीत झाले. मुखेड तालुक्यातील हा प्रकार आहे. बिल्लाळी येथील किशन इंगळे यांची म्हैस 4 दिवसांपूर्वी मरण पावली. महिनाभरापासून ही म्हैस आजारी होती. पशुवैद्यकीय डॉक्टरांनी तपासणी केल्यावर या म्हशीला रेबीज सदृश्य लक्षणे आढळली. महिनाभरापासून ही म्हैस आजारी होती.
रामदास किशन इंगळे.
बरं इंगळे साहेब, तुमच्या म्हशीला काय झालं सांगा बरं सविस्तर.
आमच्या म्हशीला सुरुवातीला 2 दिवस चारा बुरा खायला चली ती. आम्ही नेऊन जाऊरला दाखिला ट्रीटमेंट. ते थोडं म्हशीचं खुरी किंवा तीवा आलेली म्हणलेत, त्याचा इलाज केल्या. ते 2 दिवसानंतर मारहाण चालू जाते तिच्या मेंदूला.
आता मेली कधी, केव्हा मेली म्हैस?
म्हैस 4 दिवसाला मेली.
अच्छा, डॉक्टरांनी काय म्हणलं, कशामुळे मेली म्हणले?
मग <clears throat> डॉक्टरनं म्हणले 20-20 काय ते खाल्यामुळं हे झालं म्हणले.
कुठेतरी जनावर चावलं.
जनावर काय कुत्रं कवा तर 2 महिन्या 3 महिन्याखाली झालेलं आहे म्हणले.
अच्छा, आता हे काय आहे?
हो.
रेडा हां, हलगट.
हे रेडा हलगट आहे.
हे कोणत्या त्याच म्हशीचं?
हो. हो, त्या म्हशीचं.
मग आता ह्याला काय झालं नाही का?
ह्याला इलाज चालू आहे की डोस 4-5 डोस द्यावं लागते म्हणले. ते इलाज चालू आहे आता. ते तुमचं आता नशीब हे वाचायचं, ते काही होईल थोडं करा म्हणले प्रयत्न.
शांताबाई व्यंकटराव इंगळे.
इंगळे. बरं, काय घडलं काय होतं गावात तुमच्या?
म्हैशीला बघा 2 दिवस बिमार पडली, मग जावरा नेऊन 2 दिवस देऊन आणल्या. मग पुन्हा आता आम्हाला काय माहीत नाही, दूध काढल्या खाल्या. मग आता आमच्या घरून दूध नेलं की एकूण एकाला लांबतच गेलं. बाहेर दूध देणं थोडंफार जास्त आपली वायना झाली जास्त आपली.
गावातले सगळे लोक इंजेक्शन घेतलं, काय कारण आहे?
हे आता कुत्र्यामुळं होय म्हणून घेतले आम्ही.
किती लोकांचा राव होता म्हशीचा?
4-5 जणाचा असेल आता, 4-5 जणाचा असेल. खरी मशनेरा दुपत नेले आम्ही आणि 15 दिवस तर दुपत खाईच नाही आम्ही. मग 4 ना 5 दिवस दूध लांबलं असेल आपलं बाहेर.
महिनाभरापासून ही म्हैस आजारी होती. महिनाभरात बल्लाळी गावातील शेकडो जणांनी म्हशीचे दूध किंवा चहासाठी वापर करून पिले होते. म्हशीचा मृत्यू कुत्रा चावल्याने झाल्याची चर्चा वाऱ्यासारखी गावात पसरली. मग काय, गावात एकच खळबळ उडाली. गावात आरोग्य पथक दाखल झाले. खबरदारीचा उपाय म्हणून 180 गावकऱ्यांना अँटी रेबीजचे इंजेक्शन देण्यात आले.
त्या म्हशीचं दूध ज्या काही एक आम्ही सर्वे केला होता, त्या म्हशीचं दूध साधारणतः 180 लोकांनी वगैरे कन्झ्युम केलं होतं. त्या सगळ्यांना अशी भीती होती की ती म्हैस दगावली आहे, म्हणजे रेबीज सदृश जे काही लक्षणं दिसले तिच्यामध्ये आणि त्यानंतर ती दगावली आहे आणि त्यानंतर त्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण झालं होतं. त्यामुळे त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेले, तिथे काही लोकांनी लस घेतली आहे आणि नंतर आमचे तालुका आरोग्य अधिकारी सर स्वतः इथे बिल्लाळीला आले आणि त्यांनी मग जिल्ह्याच्या स्तरावरून काही प्रमाणात आमच्याकडे रेबीजची लस इथे उपकेंद्राच्या स्तरावर अवेलेबल केली आणि मग आम्ही साधारणतः काल 31 जणांना आणि आज 90 जणांना इथे बिल्लाळी येथे उपकेंद्रामध्ये लस दिलेली आहे. आणि बाकी काही लोकांनी राजुरा येथे 30 जणांनी, त्याच्यानंतर बारळीला काही 19 जणांनी अशी लस घेतलेली आहे. ते सगळं प्रतिबंधात्मक स्वरूपात म्हणून त्या लोकांची भीती आहे की बाबा आम्ही म्हशीला झालं असेल तर आम्हालाही होईल, यामुळे त्यांनी.
बरं, आतापर्यंत या 2-3 दिवसामध्ये कुणाला त्यामुळे अपाय झाला असं काही समोर आलंय का?
नाही, सगळेच चांगले आहेत, असं कुणालाच काही झालेलं नाही.
सर्वजण
फक्त ते म्हशीच्या दूध घेतलं आहे त्यांनी, त्यामुळे त्यांना तशी प्रतिबंधात्मक देतोय आपण हे सगळं.
भीती होती. ओके,
गावात काय म्हैशीला कुत्रं चावल्यामुळं दूध पिले, त्याच्यामुळं ढोसचे प्रकरण वाढलं म्हणून त्याच्यामुळं गावामध्ये ढोस द्यायला आले. मग ते चार घरी, ह्या घरी गेलं, त्या घरी गेलं, त्या घरी गेलं, वाढल्यामुळं भीती झाली. त्याच्यामुळं हे
किती लोकांनी घेतलं असेल डोस?
झाले 150च्या वर झाले पाहिजे. हो हो, अजून चालूच आहे.
बरोबर.
ठीक, ओके. चला.
आमच्या गावात म्हैस मेली होती एक, कुत्रं चावलं होतं हिला. आम्ही दूध पिल्या होत्या म्हणून आम्ही इंजेक्शन घेतल्या होत्या.
दिनांक 4 तारखेला आमच्या एका शेतकऱ्यांची किशनराव दशरथ इंगळे ह्या शेतकऱ्याची एक म्हैस अचानक दगावली. ही कोणत्या माध्यमामधून का कुत्रा चावा केला का कोणतं जनावर चावून केलं ह्याचं काही माध्यम आम्हाला पण कळू शकलं नाही. तर त्यामुळं आम्ही आरोग्य केंद्रामध्ये असे एक भयभीत वातावरण गावामध्ये झाल्यामुळे की सदरील लोकांनी त्या वरव्याचं दूध वापरत होते, मग वाढत वाढत चहाचं प्रमाण वाढलं, त्याच्यामुळं सदरील लोकसंख्या वाढली की त्या मग ती विष बाधा झाला होऊ नये म्हणून उपकेंद्रामध्ये जेव्हा आला त्यावेळेस आम्हाला रेबीज लसची उपलब्धता करून देण्याचं काम आम्ही स्वतःहून गावकऱ्यांसाठी केलं.
किती गावामध्ये किती जणांनी रेबीज घेतले?
रेबीज जवळपास गावामध्ये आमच्या म्हटलं तरी 170 ते 80 लोकांनी आजपर्यंत लस घेतलेली आहे.
या म्हशीचे दूध किंवा त्यापासून चहा पिल्याचा संशय असणाऱ्यांना आताही अँटी रेबीजचे इंजेक्शन देणे सुरू आहे. बोला बोला.
त्यांच्या घरचे गेले तर बाहेर.
हरकत हे हे.